आज ना गजानन महाराजांचा प्रगट दिवस, तर सर्वांना गजानन महाराजच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर चला, आज जसं की आहे गजानन महाराजांचा प्रगट दिवस, म्हणून सकाळीच सगळं लवकर ना आवरून घेतलेलं होतं. तर सगळ्या पायऱ्या वगैरे छान झाडून सगळ्या पुसून वगैरे माझ्या झालेल्या होत्या. आणि इकडे अपेक्षा ना छान अशी रांगोळी काढते, कारण आज तिला सुट्टी आहे.
शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळची सगळी आवरावर झालेली आहे घरातली आणि आत्ताच आंघोळ करून छान केस वगैरे धुवून घेतलेले आहे मी. तर आज ना गजानन महाराजांचा प्रगट दिवस, तर सर्वांना गजानन महाराजच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज आता छान पूजा वगैरे करून घ्यायची आहे, रांगोळी वगैरे व्हायची आहे माझी अजून. तर रांगोळी काढते, पूजा आहे. परत आज मला पोथी वगैरे पण वाचायची आहे गजानन महाराजची. व्लॉगला सुरुवात करते आणि व्लॉग स्किप न करता कंटिन्यू करत राहा. अपेक्षा इकडे रांगोळी काढत आहे, दाखवते मी तुम्हाला. रांगोळी काढते ती. तर चला दाखवते मी ती कशी रांगोळी काढते. छान मस्त काढली, छान वाटतं.
गण गण गणात
गण गण गणात बोते.
तर अपेक्षाने छान अशी रांगोळी काढून घेतलेली होती आणि खूप छान काढलेली होती रांगोळी तिने. आणि त्यामध्ये लिहिलेले जे शब्द आहे की गण गण गणात बोते, आणि या शब्दामध्येच अथांग समुद्र सामावलेला आहे. गजानन महाराजांची प्रचिती तशी तर सांगण्याची काहीच गरज नाही आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपण जे बोलत असतो तर ते आपले अनुभवच बोलत असतात, कारण प्रत्येकाच्याच जीवनामध्ये त्याची कुठल्या ना कुठल्या देवावर श्रद्धा असते आणि ही श्रद्धा असण्याचं कारण म्हणजे त्याला आलेले अनुभव, बरोबर ना? तसं तर आपण सगळ्याच देवांची पूजाही करत असतो, मात्र एखादा काही अनुभव असतो ज्यामुळे आपली भक्ती, श्रद्धा त्या व्यक्तीविषयी किंवा त्या देवाविषयी खूप जास्त घट्ट होत असते. तर तशीच भक्ती आणि श्रद्धा मला गजानन महाराजांविषयी आहे. तर म्हणूनच आज जसं की प्रगट दिवस आहे, तर त्यासाठी मी छान दारामध्ये ना उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलेलं होतं आणि रांगोळी वगैरे ही सगळी झालेली होती. आणि हे सगळं करून ना खरंच मनाला एक वेगळं समाधान आणि आनंद मिळत असतो ते सगळं बघून. तर तुमचीही कुठल्या देवाविषयी श्रद्धा आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर चला, उंबरठा लेपन, रांगोळी वगैरे सगळं झालेलं होतं माझं. त्यानंतर आता किचनमध्ये आलेली होती मी.
आणि आधी मुलांसाठी नाश्ता वगैरे बनवायला घेतलेला होता मी, कारण सगळी पूजा वगैरे होईस्तोवर ना मी उपवास करत असते.
तर मुलांसाठी मी नाश्ता बनवून दिलेला आहे, कारण एकदा पूजा करायला बसलं की मग कसा बराच वेळ जाईल पूजेमध्ये वगैरे, पोथी वगैरे वाचायची आहे, त्याच्यामुळे म्हणून आधी नाश्ता बनवून ठेवून दिला मी मुलांसाठी. म्हणजे मग मी निवांत छान पूजा करता येईल मलाही. तर चला आता पूजा करून घेते.
तर नाश्त्यात मी मुलांना ना इडली फ्राय करून दिलेली होती आणि हे देखील मंदिरात गेलेले आहेत, आता आल्यानंतर तेही नाश्ता करतील. तर चला आता इकडे मी पूजा करायला घेतलेली होती. तर सगळी पूजा वगैरे झाली. त्यानंतर गजानन महाराजांचा फोटो वगैरे पुसून छान असा हार वगैरे चढवून घेतला. तर पूजा वगैरे सगळं झालं. त्यानंतर मग मी 21 अध्यायाचं पारायण करायला घेतलं.
श्री गजानन महात्म्य संक्षिप्त 21 अध्याय पोथी. श्री गजानन महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गणनायका लंबोदरा विनायका वास्तव त्रिलोका गौरीसुता नमितो तुझ वाग्देवी देवी शारदे कृपा प्रसाद लाभू दे. मतिमंदा बुद्धी दे वरदायिनी होमच तैसे नमन देवांगना कुलदेवते संतजना स्थिर करी मनमना. गणेशाय नमः. जय जगच्चालका भगवंता तव कृपा तीच असता कारण उणे सांग आता भव तुझा सानिध्य तूच सांभाळसी भार पतितांचा करीसी उद्धार. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया स्वामी गणराया अवतरलासी भूवर जडमुडताराया जय देव जय देव.
जानकी नायकं रामचंद्रम हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा. तर चला पूजा वगैरे झाली माझी आणि आता स्वयंपाक करून घेते मी, जे काही nevedya वगैरे करायचं आहे मला. आणि अपेक्षा ना तिच्या मैत्रिणीकडे गेलेली आहे प्रोजेक्ट करण्याकरिता, जी काल मैत्रीण तिची आली होती ना तर तिच्याकडे, कारण आता साधारण आठवडा पेक्षा जास्तच लागतो त्यांना तो सगळा प्रोजेक्ट व्हायला, तर मग एकमेकीच्या घरी जाऊन करतात ते सगळं. तर चला आता जे काही स्वयंपाक करायचा आहे ते सगळा करून घेते मी.
तर नैवेद्यासाठी ना मी छान असा इथे झुणका बनवून घेतलेला आहे. जसं की गजानन महाराजांचा आवडतं जेवण म्हटलं तर झुणका भाकर असतं. तर चला त्यावर छान अशी भरपूर कोथिंबीर टाकली आणि थोडा इकडे मी मसाले भातही करायला ठेवलेला आहे. आणि भाकरीसाठी इकडे ना पीठ वगैरे जे आहे त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे मी.
तर चला आता इकडे ना भाकरही करून घेते मी.
तर nevedya काढून घेतलं मी आणि मग गजानन महाराजांना nevedya वगैरे दाखवून दिलं. आणि त्यानंतर मग आम्हीही जेवणं केली आणि त्यानंतर मग संपूर्ण किचन वगैरे ना आवरून घेतलं मी.
तर सगळं किचनमधलं आता सगळं आवरून झालं माझं. आणि आज मंदिरातही जायचं आहे गजानन महाराजच्या. तर इथे जवळच घरा म्हणजे जास्त लांब नाही आहे, जवळच आहे गजानन महाराजचं मंदिर. तर बघते मग सायंकाळी किंवा मग 4 वाजता वगैरे जाऊन येईल थोडं मंदिरामध्ये. आता सकाळी पारायण वगैरे झालं त्याच्यामुळे मग पूजेलाही वेळ झाला, स्वयंपाक वगैरे nevedya वगैरे करेपर्यंत. आणि आता बाहेर भरपूर ऊन झालेली आहे. बघते मग थोडंसं आरामात जाऊन येईल मंदिरात अपेक्षाला घेऊन मी. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा. आणि आज शेगावमध्येही ना भरपूर गर्दी असेल, खूप लोकं म्हणजे भाविक येत असतात दर्शनाला वगैरे. मी तर आता 2-2.5 वर्ष होत आहे शेगावला गेली नाही, जायचं आहे. आधी असं असायचं की दरवर्षी म्हणजे एकदा तरी दर्शनाला जाणं होतच होतं, मात्र आता 2-2.5 वर्ष लोटून गेले पण काही जायला मिळालेलं नाही आहे.
तर बघूया आता कधी जायला मिळतंय.
तर चला आता मी आणि अपेक्षा सायंकाळी इकडे ना मंदिरात जायला निघालेलो होतो. सक्षम दुपारी जाऊन आलेला होता मंदिरामध्ये आणि घराजवळच आहे, जास्त असं खूप लांब नाही आहे मंदिर, म्हणजे रोड क्रॉस करून थोडं जावं लागतं. आणि इथली गजानन महाराजांची मूर्ती देखील ना खूप छान आहे. आता हे जुनं मंदिर आहे, बऱ्याच वर्षापासून आहे आणि नवीन मंदिर अजून तयार होत आहे. याच्याच मागे म्हणजे अर्धवट काम झालेलं आहे, अजून पूर्ण व्हायचं आहे. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे अगदी गजानन महाराजांची. तर दर्शन वगैरे करून घेतलं आणि आत्ताच गजानन महाराजांची ना पालखीही आलेली आहे, कारण आता 7 दिवस इथे सप्ताह होता, म्हणजे भागवत सुरू होतं. आणि चला मग मीही दर्शन वगैरे करून घेतलं. त्यानंतर अपेक्षाने दर्शन वगैरे घेऊन घेतलं मंदिरामध्ये आणि प्रसाद वगैरे घेतला आणि मग घरी निघालो. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग, आजचा दिवस. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.